नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज स्पेशल व्हिडिओ होणार आहे, कारण आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि खरंच सगळ्यात अगोदर ऐ गं, पडले.
तर मग स्पेशल काय होणार आहे? सगळ्यात अगोदर अॅनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी शांत आहे, एवढं नको झालं.
सिद्धी.
काय आता
काय मला तर
ही ही आहे आमची मोठी मुलगी सिद्धी ही.
तो बोल.
तर आता फायनली 13 वर्ष झालेली आहेत लग्नाला. पण कुठे पण बाहेर गेलं तर कोणाला विश्वास बसत नाही की 13 वर्ष झालेत म्हणून, पण खरंच रिअलमध्ये 13 वर्ष झालेले आहेत. ही मुलगी आमची झालेली आहे 11.5 वर्षाची, ही समृद्धी आणि ही पिऊ.
मी 10 वर्षाची.
तर <laughs> हा, समृद्धी 10 वर्षाची आणि आमची पिऊ 5 वर्षाची आहे.
पिऊ 5 वर्षाची.
तर <coughs> पिऊ, तू म्हातारी झाली का?
पिऊ झाली आमची म्हातारी. पिऊ आमची आहे 50 वर्षाची.
नाही, पिवडी 100 वर्ष.
तर आज सेलिब्रेशन वगैरे काही करायचं नाही, कारण
बोलली बोलली बोलली
गाडा गाडा चालू आहे. आज काही गाडा वगैरे बंद नाही ठेवलेला.
तू बोलली बरं.
तर चला, गाड्याचे काम वगैरे आवरते आता.
चला, गाड्याचं काम आवरतोय पटापटा पटापटा पटापटा.
कचोऱ्या वगैरे झालेल्या आहेत माझ्या. आता यांना काही बोलायचं असेल तर त्यांच्याकडे कॅमेरा देते, म्हणजे ते बोलतील काहीतरी. जरा बोला.
बरं द्या मग, माझ्याकडे द्या, आता मी बोलतो.
घ्या.
बरं आता मी बोलतोय, काय बोलू?
मला काय माहित काय बोलायचं मला.
बरं ठीक आहे, मग चला माझं हे गरम करा, खातो तर जातो तो.
बर.
तर आज लग्नाचा वाढदिवस आहे.
किती वेळा सांगितलंय, खूप वेळा सांगितलं.
बघू संध्याकाळी जर लवकर आलो तर छोटासा केक आणायचा, एवढा पेस्टी एकट्या पुरता बस झाला, कारण कोणत्या कोणत्या लेकरांना आवडत नाही आणि पिऊला तर बिलकुल केक आवडत नाही आमच्या.
आणि काय नाहीच काय.
काय नाही, पिऊला बिलकुल केक आवडत नाही. मस्तपैकी बघा पानपुरी बनवली पिऊला एवढी मोठी, नुसती पाणीपुरी खायची आज.
पिऊ एकटी पाणीपुरी खाणार आहे आम्ही.
<coughs> बाप, तिकड पाणी काढलं तर मिरचीचा खूपच ठसका येतो, लाल मिरची आणि पुदिन्याचं पाणी. तर चला जायचंय गाड्यावर, बघू गाड्यावर गेल्यानंतर मग संध्याकाळी आल्यावर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मम्मी.
बड्डेची पार्टी चालू आहे
हा, बर्थडे अॅनिव्हर्सरी, ज्याची अॅनिव्हर्सरी त्यालाच काम करावं लागतं.
अॅनिव्हर्सरीची. हे बघा बटाटा आत्ता मी छिल्लय, पोरीने छिल्लय, म्हणजे मी कांदा हे चिरून दिलाय बघा.
चला करा बरं बटाटा पडदेशी.
मी नाही करत ते, तू तुझं कर.
करा बटाटा. डोसे करायले मी
पोरींना डोसे बनवून द्यायली. पोरी हे बघा बाहेर बसल्यात, कूलर लावलंय, घरात खूप गरमायले.
डायरेक्ट आता 2:45 वाजले ते इतकं कडक ऊन आहे, बापरे.
हे बघा सध्या वाजलेत 2:45.
मुली बाहेर खायल्यात. ते बघा कशी बघायली तू. कूलर लावून मस्त बसल्यात. कारण काय व्हायले, गरमी एवढी घरात आहे, कूलरमुळं मग भाजत नाही डोसा.
तू आण ना दुसरं, चला ना.
चला आवरा.
फॅन बंद केलेला आहे वरती, एवढी घाम, बापरे, गरमी व्हायली.
मम्मी.
बड्डेची party, dosa party.
Anniversary party, dosa party.
हा नाही आहे, जायचं वेळ आहे अजून.
अजून तर अजून रिअल मधली पार्टी, अजून रिअल मधली पार्टी नाही झाली अजून.
तोपर्यंत नॉर्मली नाश्ता. हा अच्छा.
हा.
ते पोहत आहे.
हा का?
बटाट्यासोबत नाही खायचे ना?
हा.
काढते मी पाठी मागून फोटो बनवा.
तर
वाढवा नाही, आडवा काय?
हा. रील्स काढायला.
बटाट्याची भाजी, तिकडे डोसे, तिकडे मम्मी, इकडे पप्पा.
द्या उलटाना. काय तसलं?
<laughs> मग पप्पा बटाट्याची भाजी करायला, मम्मी डोसे करायली.
बरं झाली.
केली का सुरू?
हा.
भाजी झाली, लेकरांना भूक लागली म्हणून करायचं सर.
भाजी झाली.
एवढा भयानक बापरे गरमी.
मोबाईल तिने कुठे धरलाय तर असं स्पष्ट धरीना झाली, हलवायली.
मी दाखवते की दाखवते इकडे ती फ्रीज दाखवती.
नाही, ते असं हलवायली मोबाईल इकडं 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 इकडं.
एक काम तरी केलं व्यवस्थित तर नाही झालं.
आता मी बरोबर मोबाईल मी सरळ धरायले ना.
जाऊ दे.
आपण हेच साडी घालून जाणार आहे बाबा.
बरं ठीक आहे, इकडे इकडे बस झालं सोड.
बस.
हो बस झालं. झालाय ना का नाश्ता? 3 वाजताचा नाश्ता आहे आमचा.
नाश्ता.
3 वाजलेत. डोसा.
सकाळी सकाळी सगळ्यांनी शेवायचा भात करून खाल्ला लेकरांनी, म्हणजे करून
कुणी? मला मी नाही खाल्ला.
लेकरांनी तो पण एवढा चांगला नव्हता.
म्हणजे करून दिला. कस काय?
हा बर.
झालाच नाही चांगला.